नमस्कार. आज मालेगाव पंचायत समितीतील विविध गणातील आज सोडत इथे तहसीलदार कार्यालयात झालेली आहे. या सोडती संदर्भात कुठल्या गणामध्ये कोणाच्या संदर्भात कसं आरक्षण निघालेलं आहे, या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया आपण मालेगावचे तहसीलदार विशाल सोनवणे यांच्याकडूनच.
आज दिनांक 13 ऑक्टोबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही सूचना निर्गमित केलेल्या होत्या, त्या अनुषंगाने आज मालेगाव तालुका पंचायत समिती आरक्षणाचा सोडतीचा कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला होता तहसील कार्यालयात. आपल्या मालेगाव तालुक्यात एकूण 16 पंचायत समिती गणाच्या जागा आहेत आणि या 16पैकी एक जागा ही अनुसूचित जातीसाठी, 4 जागा अनुसूचित जमातीसाठी आणि 4 जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 7 जागा शिल्लक राहिल्या. त्याचप्रमाणे आपण महिला आरक्षणाचा सुद्धा सोडत पद्धतीने आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम पार पाडला आणि 8 जागा, एकूण 16पैकी 8 जागा या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमाती महिलाकरिता करंजगव्हाण गण आरक्षित झाला. खाकुर्डी आणि वडेल हे 2 गण हे अनुसूचित जमाती महिलेसाठी आरक्षित झाले. रावळगाव आणि कंकराळे हे अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाले. चिखलहोळ, निमगाव हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, तर चंदनपुरी आणि टाकळी हे 2 गण नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झाले. सर्वसाधारणसाठी 7 गण होते, त्यापैकी येसगाव बुद्रुक, दाभाडी आणि सौंदाणे हे 3 गण सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आणि विना आरक्षित झोडगे, कळवाडी, साकुर्डी आणि तळवाडी हे 4 गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी राहिले. अशा पद्धतीने आपण 16 गणांच्या आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम आज पार पाडला. माननीय उपविभागीय अधिकारी नितीनजी सदगीर साहेब हे ऑब्झर्वर म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि मालेगाव तालुक्यातील ग्रामस्थ, काही नागरिक, राजकीय पक्षाचे काही पदाधिकारी आज या आरक्षण सोडतीसाठी उपस्थित होते. देवांश नावाच्या एका 5 वर्षाच्या मुलाकडून आपण चिठ्ठीद्वारे आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम पार पाडला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.